जालन्यात बस ट्रकचा भीषण अपघात, 3 ते 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. जालन्यामधून एक भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. जालना ते वडीगोद्री मार्गावर बस आणि मोसंबी वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये हा भयंकर अपघात झाला. अपघातात 3 ते 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून अनेक जण जखमी झालेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. अपघातात 3 ते 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून अनेक जण जखमी झालेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. गेल्या काही दिवसांपासून राज्यात भीषण अपघाताचं सत्र सुरू आहे. शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी मुंबई पुणे एक्सप्रेसवर 3 वाहनांमध्ये धडक झाल्याची घटना घडली होती. अशातच जालन्यामधून एक भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. जालना ते वडीगोद्री मार्गावर बस आणि मोसंबी वाहतूक करणाऱ्या ट्रकचा भयंकर अपघात झाला. या दुर्घटनेत 3 ते 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर अपघातात अनेक जण जखमी झाले. समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र परिवहन महामंडळाची ST बस गेवराईकडून जालन्याच्या दिशेनं जात होती, तर मोसंबी भरलेला आयशर जालन्याच्या कडून गेवराईच्या दिशेनं येत होती. यावेळी अंबड वडीगोद्री रस्त्यावर मठ तांडा इथं दोन्ही वाहनांमध्ये समोरासमोर धडक झाली. बसमध्ये एकूण 25 ते 30 प्रवासी प्रवास करत होते, ज्यामध्ये 3 ते 4 जण दगावल्याचं सांगण्यात येत असून अनेक जण जखमी झाले.